या व्हिडिओमध्ये आपण अर्भक मृत्यूविषयी माहिती कशी भरायची हे समजून घेणार आहोत. अर्भक मृत्यू म्हणजे बाळाच्या पहिल्या वाढदिवसा होण्यापूर्वी झालेला मृत्यू. अर्भक मृत्यूविषयी माहिती पेजवर आल्यानंतर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, तुमच्या कुटुंबात गेल्या 2 वर्षात कोणतेही जिवंत जन्म झाले आहे का? यामध्ये तुम्हाला होय किंवा नाही यामधला योग्य पर्याय निवडायचा आहे. नाही पर्याय निवडल्यानंतर तुम्ही साठवा या बटनेवर क्लिक करून पुढे जाऊ शकता. होय असा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल, कृपया जिवंत जन्माची संख्या टाका. यामध्ये तुम्ही प्लस बटनवर क्लिक करून संख्या टाकू शकता. त्यानंतर प्रश्न विचारला जाईल, जिवंत जन्मांपैकी कोणतेही बालक जन्मानंतर एका वर्षात मरण पावला का? यामध्ये पण होय किंवा नाही पर्याय असतील. होय हा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला मृत बालकाची संख्या निवडायची आहे आणि पुढे जा या बटनेवर क्लिक करायचं आहे. पुढच्या पेजवर तुम्हाला मृत बालकाची माहिती भरायची आहे. यामध्ये बाळाची जन्माची तारीख कॅलेंडरमधून भरायची आहे. त्यानंतर बाळाचा मृत्यू तारीख निवडायची आहे. नंतर खालीलपैकी बाळाचे मृत्यू कारण निवडायचा आहे. शेवटी साठवा या बटनेवर क्लिक करून तुम्ही तुमची एंट्री सेव्ह करू शकता.